AMBERNATH येथील महात्मा गांधी विद्यालयात माजी विद्यार्थ्यांनी आज एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तरच्या अकरावी एस एस सी बॅच सुवर्ण महोत्सवी वर्षाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. तब्बल पन्नास वर्षांनी माजी विद्यार्थी आणि शिक्षक यांची भेट अविस्मरणीय ठरली. या सोहळ्याला जवळपास सत्तर माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि दहा शिक्षक उपस्थित होते. पन्नास वर्षांनंतर विद्यार्थ्यांना एकत्र पाहून सर्वांनाच आपल्या शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा देण्याची संधी मिळाली. या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सोहळा सर्वांसाठीच अविस्मरणीय ठरला. शाळेच्या कट्ट्यावर पुन्हा एकदा बालपणाच्या आठवणींना उजाळा देण्याची संधी सर्व माजी विद्यार्थ्यांनी अगदी मनमोकळेपणाने साजरी केली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी त्यांच्या शालेय जीवनातील आठवणी व्यक्त केल्या. शिक्षकांनी दिलेल्या शिक्षणाच्या आठवणींनी सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. तर लहान असलेली ही मुलं आज कर्तृत्ववान बनलेली पाहून माजी शिक्षिका स्मिता भातखंडे यांनी आनंद झाल्याचं व्यक्त केलं.
त्यांना भेटून खूपच आनंद झाला.
सुरुवात झाली, मुहूर्तमेढ झाली आणि त्याच्यानंतर आता जे मूर्त स्वरूप आलेलं आहे ते आणण्यासाठी, ते प्रत्यक्षात आणण्यासाठी दूरदृष्टी असलेले आपले भाऊसाहेब परांजपे यांच्या.
त्यावेळेला जे छोटे छोटे शाळांना घालून गेले, आज इतके मोठे कर्तृत्ववान झालेले विद्यार्थी, वेगवेगळ्या क्षेत्रात नाव कमावलेले विद्यार्थी भेटून खूप समाधान वाटलं.
पन्नास वर्षांनंतर देखील या शाळेबद्दल आत्मीयता आमच्या मनात रुजलेली आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने जुने मित्रमैत्रिणी भेटले, त्यामुळे खूप आनंद झाला, अशी प्रतिक्रिया माजी विद्यार्थिनी पल्लवी वैद्य यांनी दिली आहे.
पंच्याहत्तर जुना अभ्यासक्रम एस एस सी बॅचचा आज आमचा हा सुवर्ण महोत्सव सोहळा माझ्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींच्या सहकार्यामुळेच आज साजरा झालेला आहे. हा सोहळा अतिशय चा छान रीतीने पार पडला. आमचे सर्व माजी शिक्षक आम्हाला शिकवत असलेले आमच्या आग्रहाला विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि आम्हाला त्यांनी खूप छान उत्तम उत्तम शिक्षण, उत्तम संस्कार दिलेले आहेत, त्यामुळेच आज आम्ही ह्या पदापर्यंत पोहोचलो शकलो. आणि आज आम्ही इथे पन्नास वर्षांनी जरी या शाळेत आलो तरी आम्हाला या शाळेबद्दल खूपच आत्मीयता अजूनही आमच्या मनामध्ये रुजलेली आहे. माझे मित्रमैत्रिणीसुद्धा न पन्नास वर्षांनी मला इथे भेटले. चेहरे बदल असले तरी मी आज अनेकांना बहुतेकांच्या सानिध्यात असल्यामुळे पुष्कळांना ओळखते, पण काहींना पेपरमध्ये आलेला ॲड बघूनसुद्धा काही जण इथे हजर झाले आणि आमच्या कार्यक्रमात सहभागी झाले. ते खूपच आमच्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. आज सा पासष्ट विद्यार्थी आज इथे जमा झालेले आहेत आणि शिक्षक दहा शिक्षक आहेत. मॅनेजमेंटचे सभासद आहे होते, माजी विद्यार्थी संघटनेचे सभासद, कार्यकर्ते, अध्यक्ष हे सर्वजण इथे उपस्थित होते. आणि आम्ही या शाळेला या शाळेत शिकलो आहे म्हणून एक फूल ना फुलाची पाकळी म्हणून काही रक्कम जमा करत आहोत. कालांतराने ती आम्ही माजी विद्यार्थी संघटनेला देणार आहोत. जुन्या आठवणींना आम्हाला आज खूपच उजाळा मिळाला. आमच्या शिक्षकांनी आम्हाला केलेल्या शिक्षा, त्याच्यातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. आज त्याचा आम्हाला खूप आमच्या आयुष्यामध्ये उपयोग होतो. आम्ही आमच्या मुलाबाळांवर, नातवंडावर त्याप्रमाणे संस्कार करायचा प्रयत्न नक्कीच करतो. आणि त्यावेळचे शिक्षक अतिशय आत्मीयतेने आम्हाला शिकवायचे. प्रत्येकांची नावं त्यांच्या लक्षात असायची, चेहरे लक्षात असायचे. आज पन्नास वर्षाने जरी ते आम्हाला भेटले तरी त्यांनी आम्हाला ओळखलेलं आहे. हे आमच्यासाठी खूप सो सौभाग्य आहे.